नमस्कार. आज नाशिक येथे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींची बैठक संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये चौदा तारखेच्या मुंबई येथील आझाद मैदानावरून विधान भवनावर होणाऱ्या धडक मोर्चामध्ये सहभागी होण्यासंदर्भात सर्व आस्थापनेतील प्रशिक्षणार्थ्यांना आवाहन करण्यात आलं. नाशिक जिल्ह्यामध्ये दहा हजार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी विविध आस्थापनेमध्ये कार्यरत आहेत. या सर्व आस्थापनेतील प्रशिक्षणार्थ्यां माध्यमातून पाच हजार प्रशिक्षणार्थी मुंबई येथील आझाद मैदानावर चौदा जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवार सकाळी दहा वाजेपर्यंत मुंबई येथील आझाद मैदानावर येण्याचं आश्वासित या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी केलं. जे प्रशिक्षणार्थी बांधव आज या बैठकीला उपस्थित नाहीत त्या सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी या चौदा तारखेच्या आपल्या अंतिम लढ्यामध्ये मोठ्या संख्येनं आपणाला आझाद मैदानावर यायचंय. संख्या असेल तरच सरकार वाकेल आणि आपल्या हाताला कायमस्वरूपी रोजगार भेटेल, हे लक्षात ठेवून आपल्या नाशिक जिल्ह्यातील सर्व युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांनी, युवक आणि युवतींनी मोठ्या संख्येनं आपल्या कुटुंबियासह आपण आझाद मैदान गाठावं, अशा प्रकारचं आवाहन मी बालाजी पाटील चाकूरकर करतोय. मी येतोय, आपणही या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.